दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर झाल्यानंतर हिंगोलीत आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
ते आम आदमी पार्टीचे नेते, मुख्यमंत्री दिल्ली विधानसभेचे आणि त्यांची जी आहे ते आमचे आदरणीय नेते आहेत, त्यांची आज जमानत झालेली आहे आणि आज जमानत होणे म्हणजे हा एक सत्याचा विजय आहे आणि त्याचा आनंद साजरा करत आहोत आम्ही हिंगोली जिल्ह्यातर्फे. आणि त्यामुळे आज आम्ही फटाके फोडून, पेढे वाटून जे आहे ते त्या आनंद व्यक्त करीत आहोत. त्यांच्या सुटण्यामुळे फक्त आम आदमी पार्टीलाच नाही तर देशाला एक संदेश गेलेला आहे की सत्याचा कधी न कधी विजय होत असतो. त्यांना जे आहे बेकायदेशीरपणे कोणत्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराची जप्ती झालेली नसताना, एक रुपया देखील त्यांच्याकडे सापडलेला नसताना बेकायदेशीरपणे त्यांना अटक केलं होतं आणि आता आम्हाला जे आहे सुप्रीम कोर्टातर्फे न्याय मिळालेला आहे, संविधानाचा आज विजय झालेला आहे. म्हणून आजचा दिवस जो आहे आमच्या आम आदमीच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिण्यासारखा आहे. म्हणून आज आम्ही आनंदोत्सव साजरा करीत आहोत. आम्हाला त्याचा खूप आनंद आहे की आमचे नेते आज कोर्टामार्फत संविधानामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या त्या घटना.
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.